जालना. भाजपा ज्येष्ठ नेते रावसाहेब पाटील दानवे यांच्या घरी लाडक्या गणरायाचे आगमन. सर्व देशात गणरायाचे पूजन करून होत आहे आगमन. आज दिनांक 27 ऑगस्ट रोजी बुधवार दुपारी 4 वाजता जालना जिल्ह्यातील भोकरदन येथे आपल्या मूळ गावी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते व माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या घरी लाडक्या गणरायाचे आगमन झाले. या प्रसंगी त्यांनी गणरायाचे विधिवत सहपरिवाराला सोबत घेऊन पूजन करत स्थापना केली. सर्व देशवासियांना, मतदारसंघातील नागरिकांना शुभेच्छा सुद्धा यावेळी दिली. या प्रसंगी भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष पाटील दानवे, पत्नी निर्मलाताई रावसाहेब दानवे यांच्यासह परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणरायाचं आगमन झालेलं आहे. प्रामुख्यानं हा उत्साह महाराष्ट्रात साजरा केला जातो, परंतु महाराष्ट्रात आणि देशाबाहेर सुद्धा आत्ताच्या परिस्थितीमध्ये गणरायाचं आगमन होतं आणि मोठ्या भक्तिभावानं कुठं 1.5 दिवस, कुठं 3 दिवस आणि कुठं 10 दिवस अशा प्रकारचा उत्सव साजरा केला जातो. मला असं वाटतं की हे वर्ष अत्यंत चांगलं घेऊन गणरायाचं आगमन यावर्षी झालेलं आहे आणि पुढंसुद्धा एक सुख समाधान या जनतेला मिळेल अशी मी गणरायाकडून अपेक्षा करतो. आणि आज गणरायाचं जे आगमन झालं त्यानिमित्त मी सर्व जनतेला शुभेच्छा देतो.